उरण येथे यशस्वी शिंदे हिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. हा एका जिहादाकडून खून करण्यात आला आहे असा आरोप करत या हत्येच्या निषेधार्थ संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र प्रांतभर विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने जिल्हा स्तरावर आंदोलन करण्यात येत आहे.
मर्दनम देव कृष्णदेवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरुम. अतिशय गंभीर अशा प्रसंगामध्ये आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. गेल्या अनेक वर्षात बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेनं एक चांगली सन्मानजनक संख्या या ठिकाणी उभा केली, त्याबद्दल सर्वप्रथम मी संगीतराव बजरंग दलाचे प्रमुख यांचं मी अभिनंदन करतो. कारण गेल्या काही वर्षामध्ये बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेचीच हत्या करण्याचं काम कदाचित हे कुणाला आवडणार नाही, रुचणार नाही, पटणार नाही, पण बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेची हत्या करण्याचंच काम केंद्रातल्या सरकारने केलेलं आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. आज आपली अवस्था अशी झालेली आहे की जी अर्जुनाची अवस्था झाली होती, समोर दिसतंय आपलंच सरकार आहे, केंद्रातलं सरकार आपलंच आहे, महाराष्ट्रातलं सरकार आपलंच आहे आणि आपल्या हातातलं धनुष्य, आपल्या हातातलं जे काही युद्धाचं साहित्य आहे ते गळून पडतंय, कारण समोर आपलेच आहे. भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेला उपदेश त्याही वेळेस लक्षात घ्यायचा आहे. आपले पाड भगवान श्रीकृष्णांकडे आहे, तोंड आपलं छत्रपती शिवरायांकडे आहे. छत्रपतींनीच भगवंताचा उपदेश काय घेतला लक्षात ठेवा. तस्मात उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चयः. ज्या ज्या वेळेला अधर्माच्या विरुद्ध लढावं लागेल, अधर्माच्या पाठीशी घालणाऱ्या विरुद्ध लढावं लागेल, त्यांच्या विरुद्ध तुम्ही लढायला तयार राहा, ते तुमचे असले तरी सुद्धा. ही लढाई लक्षात ठेवा, ही 1 वर्षाची, 2 वर्षाची, 5 वर्षाची नाही आहे, ही निरंतर चालणारी लढाई आहे. कारण हिंदूंचं अस्तित्व जर तुम्हाला टिकवायचं असेल तर एकमेव देश एवढा हिंदुस्थान शिल्लक राहिलेला आहे, बाकी जगाच्या पाठीवर हिंदूंचं अस्तित्व कुठेही शिल्लक राहिलेलं नाही. आज लंडनचा महापौर निवडायचा म्हटला तर बहुल मुस्लिम भागांचं मतदान मिळाल्याशिवाय त्या ठिकाणी लंडनचा महापौर निवडू शकत नाही. ही अशी बाहेरच्या लोकांची अवस्था झालेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला जागृत व्हायचं असेल तर आपल्या सुद्धा सरकारच्या विरुद्ध बोलण्याची धमक आणि ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांकडून पुन्हा कृष्णाकडे असं उलट आपल्याला जायचं नाहीये. तर कृष्णाने आपल्याला सांगितलंय छत्रपती शिवरायांकडे जायचंय, शिवरायांकडून आपल्याला सावरकरांकडे पुढे जायचंय, पुढे जाणार आपल्याला प्रवास करायचा आहे. सावरकरांनी शिकवलेलं हिंदुत्व आपल्या अंगामध्ये बांधलं पाहिजे. ते आपल्या अंगामध्ये जोपर्यंत बांधलं जात नाही तोपर्यंत कुठल्याही आंदोलनाने, कुठल्याही शासनाला काहीही फरक पडणार नाही.
या शासनाला, शासन कोणतंही असू द्या, त्या शासनाला जाग आणण्याकरता सगळे हिंदू जागे झाले पाहिजेत आणि हिंदूंना जागा करण्यासाठी प्रत्येक घराघरामध्ये हिंदू जनजागृतीचं काम झालं पाहिजे आणि त्याकरता विश्व हिंदू परिषद ही जिवंत झाली पाहिजे. बजरंग दलाचा धाक हा पूर्वीसारखा निर्माण झाला पाहिजे, त्याच्याशिवाय ही गोष्ट घडणार नाही. बजरंग दलाची शाखा पंढरपूर शहराच्या प्रत्येक चौकामध्ये निघाली पाहिजे अशी जबाबदारी मी आज या ठिकाणी देतो. आणि वारकरी संप्रदायाचं त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची मदत लागणार असेल तर धर्माचे पालन करणे, पाखंड खंडणे हे ब्रीद आम्ही स्वीकारलेलं आहे. कुठल्याही पळपुट्या वाटेनं आम्ही जाणारे नाही आहोत. मग समोर कोणतंही शासन असू द्या, कुठलेही प्रशासन असू द्या, आज यात केवळ 2 मुलांचा मृत्यू झालाय म्हणून आपल्याला आलेली थोडीशी जाग ही संपूर्ण जागेमध्ये परिवर्तित होऊ द्या आणि ही लाट संपूर्ण या देशामध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि प्रत्येक हिंदू ज्या वेळेला जागा होईल त्यावेळेला केवळ लव जिहाद नव्हे तर येणाऱ्या वोट जिहादचा आपल्याला सामना करायचा आहे. आणि प्रत्येक हिंदू ज्या वेळेला आपल्या घरामधून बाहेर पडून मतदान करेल त्यावेळेला याच्यावरती आपण विजय प्राप्त करणार आहोत, अशी आंदोलनं करून नाही. याच्याकरता बजरंग दलानं जास्तीत जास्त सक्रिय होऊन याच्यामध्ये पुढे कार्य करावं. मी या ठिकाणी विनंती करतो की आपण मागं जरी आलेलो असलो तरी पूर्व जाहीर केलेल्याप्रमाणे भगवंतापासून आशीर्वाद घेऊन आपण निघायचंय. छत्रपती शिवरायांचं वंदन करायचे आहे, तिथं घोषणा द्यायची आहे आणि पाठीमागं येऊन पुन्हा समारोप करायचा आहे. तर छत्रपतींना वाटेल की हे मागं फिरलेले नाही. नसेल तर छत्रपतींना असा संदेश जाईल की माझ्याजवळ आधी येतो म्हटले होते आणि पुन्हा मागं आले. आणि याच्यामध्ये प्रशासन तुम्हाला कुठलंही अडवणार नाही. इथल्या प्रशासनापासून मंत्रालयापर्यंत प्रशासनात कोण अडवण्याची ताकद आहे फक्त मला सांगा, मी त्या ठिकाणी आडवा उभा राहायला तयार आहे. रामकृष्ण हरी.